माझं घर, गरिबाची पोरगी माझी झाली कलेक्टर. उपाशी राहून आम्ही जीवन जाळलं, लेकरांच्यासाठी जीवन जाळलं. उपाशी राहून आम्ही जीवन जाळलं, वेळेवरती लेक पोरांना शाळेत धाडलं. रोज लाकडाची मोळी वाह्याची डोईवर, गरिबाची पोरगी माझी झाली कलेक्टर. गरिबाची पोरगी माझी झाली कलेक्टर. उपाशी माझं पोट लागायचं पाठीला, पैसा पैसा करून ठेवायचे गाठीला. ठरविलं होत आम्ही बनविली विद्याधर, गरिबाची पोरगी माझी झाली कलेक्टर. धन्यानं दिल्यालं सत्यवचन पाळलं, लेकरांच्यासाठी जीवन जाळलं, लेकरांच्यासाठी जीवन जाळलं. रडयाच्या आसवानी भिजयाचा पदर, गरिबाची पोरगी माझी झाली कलेक्टर.